भाजपने तिकीट नाकारताच योगेश चौधरींच्या राष्ट्रवादी अजित पवार गटकडून धडक उमेदवारी. तळोद्यात राजकीय वातावरण तापले. तळोदा शहरात आज मोठी राजकीय उलथापालथ झाली. भारतीय जनता पक्षाने शेवटच्या क्षणी तिकीट नाकारल्याने नाराज झालेले योगेश चौधरी यांनी तात्काळ निर्णय घेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून उमेदवारीचा अर्ज दाखल केला. या अचानक झालेल्या हालचालींनी तळोद्यात राजकीय वातावरण तापले असून सर्वच पक्षात चर्चा आणि रणनीतीला वेग आला आहे. योगेश चौधरी यांनी भाजपकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र तिकीट न मिळाल्याने त्यांनी पक्षांतर मार्ग स्वीकारला. त्यांच्या या निर्णयाने समर्थकांमध्ये उत्सुकता तर प्रतिस्पर्ध्यांमध्ये नव्या गणितांची धांदल उडाली आहे. प्रभाग क्रमांक 9 मधील 2 जागा आणि प्रभाग क्रमांक 8 मधील एक जागा वगळता सर्व जागांसाठी उमेदवारींची घोषणा करण्यात आली. दरम्यान नगराध्यक्षपदासाठी 2 अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक उमेदवार अपक्ष आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदाचा लढत अधिकच बहुपक्षीय आणि रंगतदार होण्याची शक्यता वाढली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवार बदल, पक्षांतर आणि प्रभागनिहाय रणनीती यामुळे तळोद्याची निवडणूक चुरशीची असेल, अनपेक्षित वळणांनी भरलेली असणार अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
मी आज राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला. आज सर्व उमेदवार 21 उमेदवार पूर्ण भरले. ऐनवेळी आम्हाला बीजेपीकडनं उमेदवार मिळाली नाही, त्यामुळे आम्ही राष्ट्रवादीकडनं पूर्ण 21 21 उमेदवार आम्ही उभे केले. नगराध्यक्ष 2 फॉर्म भरले, उपनगराध्यक्ष राकेश चौधरी आणि एक माझा, असं आम्ही सर्वांचे 23 फॉर्म भरले.